पक्षांचं लक्ष लागून असलेली जिंतूर नगर परिषदेचा अंतिम निकाल, ज्या काही एकूण 13 फेऱ्या होत्या त्या सर्व 13 फेऱ्यांचे निकाल आता आपल्या हाती आलेले आहेत. आणि जिंतूरमध्ये यावेळेला गुलाल कुणाचा असणार आहे आणि कोण बाजी मारणार आहे, कोणत्या पक्षाचे उमेदवार हे नगरपालिकेमध्ये सत्तेसाठी दावेदार असणार आहेत, ही सर्व जी उत्सुकता लागून होती आता ती जवळपास थांबलेली आहे. कारण आता आज 21 डिसेंबर रोजी जिंतूर नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे आणि त्या सर्व निकालाचे अपडेट्स आता आपल्या हातामध्ये आलेले आहेत. जे काही मतदान झालं होतं 2 डिसेंबरला, तर तो निकाल लांबवण्यात आला होता. 21 डिसेंबरला मतमोजणी म्हणजे आजच्या तारखेला ती मतमोजणी होणार होती. जवळपास 3,307, माफ करा, 30,307 लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क जिंतूरमध्ये बजावला होता. आणि यामध्ये एरवी असणारी जी काही लढत दुरंगी असायची, तर यावेळेला मात्र काँग्रेसने मध्ये एंट्री करून यावेळची जी निवडणूक होती तर ती आता तिरंगी लढत झाली होती. त्यामुळे भाजप, राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेस अशा पद्धतीची ही निवडणूक झालेली होती. आणि या सर्व निवडणुकीमध्ये आता भाजपने बाजी मारलेली आहे. भाजपचे जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते श्री प्रताप विनायकराव देशमुख हे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसचे जे काही उमेदवार होते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सबिया बेगम कपिल फारुकी आणि इस्माईल शेख हे काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, या दोघांना पराभूत करून आता जिंतूरमध्ये प्रताप विनायकराव देशमुख हे भाजपचे उमेदवार जवळपास 3167 मतांनी ते निवडून आलेले आहेत. अशी भरगच्च त्यांना या ठिकाणी मतदान पडलेलं आहे. तर जे काही एकूण सर्व जे उमेदवार आहेत तर कुणाला किती मतदान पडलेलं आहे हे सर्व अपडेट्स मी तुम्हाला आपल्याकडे मिळालेल्या माहितीच्या आधारे मी सांगतोय. कारण निवडणूक निर्णय अधिकारी सार्वत्रिक निवडणूक जिंतूर नगर परिषद यांनी ही माहिती आता नुकतीच दिलेली आहे. आणि त्यामध्ये जिंतूर नगर परिषदेचे जे काही उमेदवार होते तर ते उमेदवार बहुजन समाज पार्टीचे श्री राजेंद्र सहादोजी घनसावंत यांना एकूण 285 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर जे विजयी उमेदवार झालेले आहेत ते ज्यांनी आता जिंतूर नगर परिषदेवर नगराध्यक्ष पदाचा दावा करणार आहेत असे श्री प्रताप विनायकराव देशमुख यांना मिळालेले एकूण जे मतदान आहे तर ते आहे 13,122. भरगच्च असं मतदान मिळालेलं आहे. आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत फारुकी सबिया बेगम कफिलुर रहमान यांना 9,955 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार जे होते श्री सचिन विष्णू राठोड ज्यांची चर्चा संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये होती, एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून जे अपक्ष या रणांगणामध्ये उतरले होते त्यांना 356 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे जे काही राजेश वट्टमवार होते, श्री राजेश सुधाकरराव वट्टमवार यांना 143 मतं मिळालेली आहेत. 143, 143 मतं शिवसेनेला मिळाली आहेत जिंतूरमध्ये. त्याचबरोबर काँग्रेसने यावेळेला अनेकांच्या मतांची आकडेवारी हुकवलेली आहे. अनेकांनी जे अंदाज बांधले होते की जिंतूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला किती मतदान पडतील, मग सरासरी कोणी 3000 ते 2000च्या आसपास म्हणत होतं, कोणी 4000 म्हणत होतं, परंतु सगळ्यांच्या आकड्यांची गणितं चुकलेली आहेत. काँग्रेसने जिंतूरमध्ये जे काँग्रेसचे उमेदवार होते नगराध्यक्ष पदाचे, ते उमेदवार शेख इस्माईल यांनी जवळपास 6292 मतं घेतलेली आहेत. जवळपास 6292 मतांचा आकडा त्यांनी पार केलेला आहे आणि जिंतूरमध्ये काँग्रेसचे जवळपास 5 नगरसेवक निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे 5, भाजपाचे 16 आणि काँग्रेसचे 4, असे जे काही एकूण 25 नगरसेवक होते, तर त्यामध्ये आता काँग्रेसचे 4 उमेदवार निवडून आलेले आहेत आणि शेख इस्माईल, शेख सलीम त्यांना 6292 मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर जे काही नोटा आहेत, म्हणजे वरीलपैकी कोणीच नाही, असे जवळपास 154 मतं ही नोटाला मिळालेली आहेत. हे सर्व अपडेट्स आहेत. त्यामध्ये भाजपाचे श्री प्रताप विनायकराव देशमुख हे 3167 मतांनी विजयी झालेले आहेत. सबिया बेगम फारुखी यांना 9555 मतं मिळालेली आहेत, तर प्रताप देशमुख यांना 13,122 मतं मिळालेली आहेत. आणि काँग्रेसचे जे काही उमेदवार होते शेख सलीम, सॉरी माफ करा, शेख इस्माईल यांना 6292 मतं मिळालेली आहेत. म्हणजे जवळपास हे जे काही मताचं जे गणित होतं ते आता क्लिअर झालेलं आहे आणि जिंतूरमध्ये भाजपाची सत्ता स्थापन होणार हे चित्र आता स्पष्ट आहे, कारण अगदी स्पष्ट बहुमत भाजपला मिळालेलं आहे. 16 नगरसेवक जिंतूरमध्ये निवडून आले आहेत भाजप पक्षाचे. नगराध्यक्ष 13,122 मतं त्यांना मिळाले आहेत. जवळपास 3167 मतांनी ते निवडणूक जिंकलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला 9955 आणि काँग्रेसला जे राष्ट्रीय काँग्रेस पंजा यांना 6292 मतं मिळालेली आहेत. काँग्रेसचे 4 नगरसेवक निवडून आलेले आहेत. मी परत सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसचे 5 आणि भाजपाचे 16 असं गणित जिंतूर नगर परिषदेमध्ये असणार आहे. आणि आता जवळपास भाजपाला बहुमत सिद्ध झालेलं आहे आणि जिंतूरमध्ये भाजपाचा भगवा झेंडा फडकलेला आहे.
दीदीला सांगितलं की मी जिंतूरला बारामती करून दाखवेल आणि आम्हाला विश्वास आहे आमची दीदी करू शकते. आणि जे जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आज 16 सीटा आलेले आमचे भाजपचे, हे जगामध्ये प्रसिद्ध असं झालेलं आहे की जिंतूर हे बोर्डीकरचं एक ब्रँड गाव आहे. परभणी जिल्ह्यामध्ये बोर्डीकर नाव म्हणजे एक ब्रँड आहे आणि जनतेने ते विश्वास पूर्णपणे बोर्डीकर साहेबांनी जिंकले.
वार्ड क्रमांक 8 मधून निवडून आला, जनतेचे काय कशा पद्धतीने आभार?
आम्ही वार्ड क्रमांक 8 मध्ये जे आम्हाला जनतेने निवडून दिलेले आहे त्यांचे आम्ही मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण की जनतेने आमच्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि आम्ही त्यांना आमच्या पालकमंत्री आणि राज्यमंत्रीच्या माध्यमातून आम्ही ते करून दाखवू. आमच्या वार्ड क्रमांक 8 मध्ये जे कार्य दिदीने सांगितलेले ते पूर्ण करण्याचे आणि जनतेला जे विश्वास दिलेला आहे, आम्ही आश्वासने दिलेली आहे, ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करेल, एवढी मी विनंती करतो सर्वांना की आमच्यावर जनतेने जे विश्वास ठेवला, आम्हाला निवडून दिलं, त्यांचे मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक हार्दिक अभिमान त्यांना. आम्हाला असं वाटतं की आता जनतेसाठी आम्ही काय करावं. देवानं आम्हाला भरपूर दिलेलं आहे, आता जनतेची सेवा करण्याची संधी दिली, आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद.
हे भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातल्या मतदारांचं यश आहे. याच्यात मेघना दिदी आणि आदरणीय बोर्डीकर साहेब यांनी खूप मेहनत घेतली आणि आज सर्व जिंतूरकरांनी पुन्हा एकदा हे सिद्ध करून दाखवलं की बाबा आज बोर्डीकर परिवाराच्या पाठीमागं पूर्ण जिंतूर ताकदीनिशी खंबीरपणे उभा आहे. काय
काय मतदारांसाठी जे आपण इथं जे आव्हान दिले होते ते काय करणार आपण त्या?
मतदारांसाठी आव्हान दिले होते त्याच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणार, कारण की केंद्रात सत्ता भाजपची आहे, महाराष्ट्रात सत्ता भाजपची आहे. तसेच मेघना दिदीवर जबाबदारी पूर्ण परभणी जिल्ह्याची पालकमंत्री असल्यामुळं आज नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचा निधीची कमतरता राहणार नाही. आणि आताच दिदीनं जे भाषणात सांगितलं, बारामती बारामती हे काय असतंय, हे जिंतूरला बारामतीचं रूप देण्याचं काम दिदी निश्चितच येणाऱ्या काळात करतील, याच्यावर ठाम जिंतूरकरांचा विश्वास आहे.
धन्यवाद.
शब्द बोला ना काय.
प्रभाग 6मध्ये मला आणि आमचे सोबती उमेदवार संदीप बापा लकडे या दोघांना जनतेने प्रचंड मतांनी निवडून दिलं. याबद्दल मी जनतेचे शतशः आभारी आहे, कारण हा वार्ड साधा नव्हता, समोरच्याचा माजी आमदाराचा पुतण्या होता, त्यांनी प्रेस्टीज इश्यू केलं होतं, पण जनतेनं सर्वसामान्याची काम करणाऱ्या व्यक्तीची जाणीव ठेवली आणि जाणीव ठेवून या वार्डामध्ये निवडून दिलं. त्याबद्दल सर्वात पहिले जनतेचे जाहीर आभार, कारण त्या मायबाप जनतेमुळेच सीट लागलेली आहे. आणि याच्या पुढं जनतेच्या वार्डातल्या असो या शहरातला असो काही काम करण्यासाठी आम्ही कुठं कमी पडणार नाही, हा हे आपल्या दृश्य मीडियाद्वारे मी सर्वांना सांगू इच्छितो.
काम करणाऱ्याचा आणि सत्याचा विजय झाला असं मी समजतो. मागच्या 25 वर्षापासून मी जो संघर्ष करतो त्या संघर्षाच्या माध्यमातून जनतेनं मला आज माझ्या कामाची पावती पूर्णपणे दिली असं मला समाधानी असं मी व्यक्त करतो. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मला जी साथ भाजप पक्ष आणि आमचे नेते परभणी जिल्ह्याचे विधाते आदरणीय माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आणि परभणी जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री आदरणीय मेघना दिदी साहेब बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून आज भाजपचं जे वर्चस्व परभणी जिल्ह्यामध्ये झालं आणि त्याच माध्यमातून जिंतूर शहरामध्ये मी इथं भाजपच्या वतीनं नगराध्यक्ष प्रथम नागरिक जिंतूर शहराचा म्हणून इथं निवडून आलो.
या विजयाच्या मागचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
या विजयाच्या मागं श्रेय म्हणजे प्रमुख जिंतूर शहरातली मुस्लिम आणि हिंदू आणि दलित ही सगळं सर्व समाजातील जनता. कारण सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या जनतेनं प्रथमच भाजप पक्षावर मुस्लिम आणि दलितांनी या ठिकाणी विश्वास केला. हिंदू समाजानं तर आहेच केला, पण या दोन समाजानं विशेष करून विश्वास केला, आम्हाला विश्वासात पात्र ठरवलं. पण त्याबद्दल मी त्यांचंच एक श्रेय समजतो या माझ्या विजयाला.
बऱ्याच दिवसांपासून प्रताप देशमुख जिंतूरचे नगराध्यक्ष व्हावेत अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा होती. सर्वप्रथम तुमच्या नजरेमध्ये महत्त्वाचे काम कुठलं असणार आहे? नगराध्यक्ष पदाचा तुम्ही ज्यावेळेस पदग्रहण करणार आहात, शपथविधी घेणार आहात, त्यानंतर तुमचं सर्वप्रथम पहिलं काम कोणतं असणार आहे?
आता कुठलं बी काम करत असताना श्री गणेश करायचा फार महत्त्वाचं असतं. म्हणून माझी एक मनातून अशी तीव्र इच्छा आहे आणि माझं आदरणीय पालकमंत्री दिदी साहेबासोबतही बोलणं झालं, साहेबासोबत बोलणं झालं. आम्ही असंच ठरवलं आहे की येणारं पहिलं काम असेल तर उर्वरित जे कामं राहिलेले आहेत जिंतूर शहरातल्या मुस्लिम आणि दलित आणि हिंदूच्या धार्मिक स्थळाचं काम, जे एक उर्वरित कामं असतील ते आम्हाला पूर्ण करायची आमची एक संकल्पना आहे आणि त्यानंतर जिंतूर शहरातलं विकासाची संकल्पना.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिंतूरमध्ये सभा घेतली आणि सभेदरम्यान ते असं म्हणाले होते की जिंतूरचा बारामती आम्ही करू. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय करणार आहात?
आता आमच्या पालकमंत्री दिदी साहेबांना तर ते आज दादाचं उत्तर त्यांनी दिलं. आता मी तर फार छोटा कार्यकर्ता आहे, पण दिदीनं त्यांना उत्तर काय बोलायचं त्यात बोलल्या निधीबद्दल. आणि आता आम्हाला तर दिदीच्या अध्यक्षखाली कशी बारामती होईल हे पाहायचं आम्हाला आमचं वैशिष्ट्य आहे, आमचं मेन ध्येय आहे आणि आमच्या जनतेची साथ आहे आम्हाला. विजन म्हणजे प्रमुख आपल्या शहरातील प्रामुख्यानं आपल्याला संपवायची असेल तर ती रस्त्यावरली धूळ सर्वात महत्त्वाचा प्रश्न धुळीचा आहे. आणि त्या माध्यमातून पहिली संकल्पना भाजपची असेल, आमच्या पालकमंत्री दिदी साहेबाची माझी व्यक्तीची असेल, ती म्हणजे भूमिगत गटार योजना. भूमिगत गटार योजना म्हणजे फार मोठी योजना आहे ती. त्या योजनेमधून जवळजवळ 50% आपल्या जिंतूर शहराचा विकास होईल. त्याच्यानंतर रस्ते जे होतील त्या रस्त्याला कुठलाच असं कधीच डिस्टर्ब होणार नाही ज्यावेळेस आपण भूमिगत गटार घेतो. पण ही आमची प्रामुख्यानं पहिली योजना असेल.
आज जिंतूर शहरामध्ये कमळ फुललेलं आहे. खूप आनंद होतोय की ह्या शहरामध्ये मला विधानसभेला 7,000च्या आसपास मतांनी मी मायनस होते आणि फक्त हिंदू मुस्लिम ह्याच एजेंडावर विरोधी पक्ष हा नेहमी मतदान मागत होता. परंतु जिंतूर शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी जो विचार केला, की आपला विकास करणारा, आपला विचार करणाऱ्या उमेदवारासोबत राहिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी ही सर्वांना सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे. म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाजाने देखील भरभरून मतदान केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाचे नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख हे 3000च्या लीडनी या ठिकाणून निवडून आलेले आहेत. मी जिंतूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचे आपल्या माध्यमातून आभार मानते.
जिंतूर शहरातील लोकांना विकासासाठी आपण काय म्हणाल?
जे मी प्रचारादरम्यान या ठिकाणी शब्द दिले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचा शब्द मी आपल्या सगळ्यांना या आपल्या माध्यमातून देते.
अल्पसंख्याक समाजाने यावेळी आपल्याला मतदान केलं असं वाटतं का आपल्याला?
आ?
काही विरोधक म्हणत होते की अल्पसंख्याक समाज आपल्याला बीजेपीला मतदान यावर आपण काय म्हणणार?
हो. बघा, विरोधकांचा एकच तो अजेंडा होता आणि त्यांना वाटत होतं की अल्पसंख्याक समाजाला विचारलं नाही विचारलं तरी देखील ते मतदान कमळाला करू शकत नाही, म्हणून त्यांनी नेहमी गृहीत धरलं आणि इतक्या वाईट अवस्थेमध्ये जे अल्पसंख्याक समाज नेहमी त्यांना लीड देत होतं त्यांना वाईट अवस्थेमध्ये ठेवलं. परंतु अल्पसंख्याक समाजाने सुद्धा ठरवलं की आपल्याला यावेळेस ह्या चिखलमुक्त व्हायचंय आणि ह्या चिखलात कमळ फुलवायचे आणि त्यांनी या जिंतूर शहरामध्ये कमळ फुलवलेलं आहे. आणि मी आपल्याला शब्द देते की या जिंतूरला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित असं शहर बनवण्याचं जे आपण या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बोललो होतो ते पूर्ण करून दाखवू. धन्यवाद.
प्रचारादरम्यान आपण असा एक उल्लेख केला की अल्पसंख्याक उपनगराध्यक्षासाठी
निश्चित त्याच्यावरती विचार होईल, कारण का मी जे बोलते ते करते. फक्त निवडणुकीपुरतं, मतदानापुरतं आम्ही काही करत नाही आणि त्यावर योग्य, कारण की एवढे अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम माझे बांधव बंधू भगिनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत, निश्चितच समाजाला न्याय देण्यात येईल.